तेवढ्याच पट्ट्यात होते वाटतं आई. ती रांगोळी घातला ना थंयच होते. बघा बघा वळवळता बघा.
तो गावला थांब.
मुळो गावलो हा खया.
तो थांब काढतोय. ह्यो बघ चेदो.
अरे बाप रे, समुद्रातला सोना.
आता आमका वेळ
तो तो बारको असा धुवून तुमका दाखवतोय मी. कापल्या सारा लागला असा असा.
काढू का जायत
गावली गावली. आता काय बघता बघ हा काय काय बाई मोठो हा.
होय.
नमस्कार मंडळी, मी स्वानंद. कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं पुन्हा हार्दिक स्वागत करतो समुद्रावरून. तर आता मी, आई आणि आमची kaki समुद्रावर इलो. विषय असो हा, मुळे पकडून. आई काय असत ते
मुळे आणि कोंगी.
मुळे आणि घोंगी तर ते कसे काढतात समुद्रावर ते तुमका मी दाखवतोय. हे बघा, हे दोघी जणी बसली आहेत. हे बघा, ही आई आहे माझी. आई हाय कर, kaki हाय कर.
हाय. मुळो गावलो थांब, मुळो गावलो थांब.
मुळो गावलो हा खया.
तो थांब काढतोय. ह्यो बघ चेदो.
अरे बाप रे,
ह्यो बघ आरती. हय एक आहे बघ.
हे बघ केदो मोठो हा.
हे बारको.
किती गावलेत?
आत्ता चिलव ना.
हम्म काढ बाहेर बघू काय काय गावला तर बघा.
ही गोंगी ही धुतल्यावर दिसते गे.
ही बघा, ही घोंगी हा. हे बघा, माझं या नख दिसता माती, त्याच्या आतमध्ये मांस हा. एका घोंगी बोलतात.
ह्यो माडोळो, ह्यो माडोळो बघ.
ह्याच्या ना ह्याच्यानं आपण चिल्लस खेळू नाही, चार चार घेऊन चिल्लस चिल्लस खेळू बरे आहेत.
हा
आणि ही हे मुळे आहेत, हे थोडे बारके आहेत.
आणि चल्ल. ह्यो मोठो एक गाव माडोळो.
आणि आणि ह्यो छोटो काय हा, ह्यो माडोळो. ह्याच्यातलो खयचो प्रकार तुमका माहीत असा, खयचो तुम्ही खालास तर माका कमेंट करून नक्की सांगा.
अरे आणि ह्या होता ना ह्यो बाबा बांबुरटो छोटो.
भांबुर्डो खाया. हे बघा भांबुर्डो लय बारको आई, सोडूया का.
हा सोड पण तो दाखव त्यांका.
हम्म हे बघा, आमच्या औषध भांबुर्डो पकडलाय ना. माझ्या एका व्हिडिओमध्ये मी तुमका राहुल बरोबर मी समुद्रावर गेलोय पागूक, तेव्हा जो मी तुमका भांबुर्डो पकडून दाखवलेला आहे तो मोठो होतो, तो बारको असा. धुवून तुमका दाखवतोय मी. हे बघा छोटंसो हा, एकदम खेकड्याचा पोर म्हणतात तसा. धुवून तुमका दाखवतोय. हे बघा, त्याचे हे दोन नांगी आहे.
जो चावलो हा मास्का येतो, पण जर त्यांनी धरल्यान तर फोडून काढतलो. बघा बघा वळवळता बघा. तर आता आपण त्याका सोडून देणार आहोत. आणि वायच मोठं हो आणि माकाच भेटा. परत मी येतोय अंगणवाडीच्या जत्रेत, तेव्हा परत बाहेर या. आता आपण एका सोडून देऊया. अरे उलटो झालो, तर पाण्याबरोबर जातो गेलो मातीयेत. मुंबईत ज्याप्रमाणे रोज काय करूचा ह्या टेन्शन असता, म्हणजे आज जर ही भाजी झाली तर उद्या ती भाजी, परवा ती भाजी, आणि जर वार असलो तर मग बाजारात जाऊन मच्छी मटण चिकन काय असतात ता. पण गावात स्पेशली कोकणात आणि जे समुद्राच्या बाजूचे गाव असत त्यांका काय करूचा ह्यो प्रश्नच पडणार नाही. समुद्रारीला तर या असा काहीतरी गावता, आई आणि kaki काढतात ते मुळे वगैरे. आणि नदीर किंवा समुद्रार शेंडी घेऊन जर गेलो तर शेंडीर मासेमारी, रापण लागली असत तर रापणीचे मासे गावतात. आणि जर तुम्ही रापणकरांच्या जाऊन थंय सांगलास की चार बांगडे देवा किंवा निस्त्याकाक चार मासे देवा, चारच्या ऐवजी आठ देतले, असे मोठ्या मनाचे रापणकारी असतात. त्याच्यानंतर कोण जर पागत असतलो, जर ते, ते तेका जर मासे गावलेले असले भरपूर, म्हणजे त्याचा निस्त्याक होऊन जर मासे उरत असतील तर तो तुमका देतलो. कधी नाही म्हणत नाही, विचारून बघा, कधीतरी प्रयत्न करून बघा. कारण आम्ही काल एक मी माझे चॅनलवर एक व्हिडिओ असतली शेत ह्याची कोकरीची, कोकरी एका शेंडीमध्ये राहुलनी जवळजवळ सव्वीस कोकरी काढलेल्या आणि बरोबर एक काका इल्ले बघू तर त्यांका देऊन टाकले त्यांनी. म्हणजे त्यांका विचारल्यान तुमका होईया का निस्त्याकाक, त्या काकांनी दहा एक कोकरे घेऊन गेले, ते पण ताजी फडफडीत. तर असा कोकणी माणसाचा हृदय असा, जरी वरून काटेरी असला तरी आतून फणसासारखा रसाळ आणि गोड. तर कधी इलास कोकणामध्ये, आणि जर असा कोण पागत असतात किंवा रापण लागली असतात किंवा कोण पियाना घेऊन इल्लेला असतात आणि बाहेर मासे जाळ्यातसून सोडत असतलो, जर त्याका जर तुम्ही सांगलास की माका माका चार देवा निस्त्या करूचा, तर नाही देवचा असा होऊचाच नाही. त्याच्यामुळे मुंबई जसं आपल्याक रोज विचार पडता काय करूचो हा, तसं गावात इल्यार काही ना काहीतरी रोज गावतलाच गावतला. आता बघा, दोन दिवसापूर्वी आम्ही हेका गेलो म्हारय काढूक, म्हारय म्हणजे मोठे shimple. त्याच्यानंतर आज समुद्रावर इलो, आता आम्ही devbag च्या समुद्रावर असो, म्हणजे ह्या अंक kokan हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरचा गाव. हयसून तो जो शेवटचा कॉर्नर दिसता माझा जो अंगठो बरोबर थंय तिचा घर असा एकदम नस्ताच्या जवळ. आणि ह्या बाजूक माझ्या माग्या थंय तारकर्ली, त्याच्या पुढे मालवण.
तर चला आपण बघूया आई आणि kaki किती गावलेत मुळे आणि प्रयत्न करूया आपण हो की आपल्या गावता काय. तर चला येवा. आता काय बघतं?
होय
हा, बघ हा काय काय असा मुळो.
मुळो.
हो, आता पुढे हे बारीक बारीक दिसतात ते ना.
हम्म त्याच्यात असलो तर
हा मग खय असता खय नाही, थंय नाही ना.
काही नाही बघया
हा तो बस सफेदा मुळो ना तो,
मुळे बारके मोठे होत, एक गावलो होतो काय मोठो,
बरोबर. आता पुढच्या
त्याच्यात काय नाही
एकदम खाली असलो तर
एकदम ते मग लय खाली जात तो ह्याच्यात
उघडलो काय तो?
नाही, माती आहे ना
हा
त्यात बघूया,
असा
त्यात नाही ह्याच्यात बारके
मोठो हा एकच मोठं गावलो ना, दाखव. हो kaki एकदम डीपमध्ये जाता.
मध्ये नाही, साईडला असतो किंवा सरळ खाली आहे. ह्याच्यात तो खाली गेलो तळा
हे बघा, हे जे बारीक होल असतात ना, ह्यो दिसता होल असे असतात, त्याच्यामध्ये फक्त थोडंसं खाली असं खणून बघायचं, असलो तर हाताक लागतं. हे बघा, नाही पण कपची आहे, ह्याच्यात काही नाही गावला. ए माका नाही काय गावना असं काय
सगळ्या होलांनी नाही, काय काय होलांनी
सगळ्यात नसतं ना. नाही हा काहीतरी काहीतरी माझं ना कापल्यासारा लागला असं असं.
जायत
गावली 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 पहिली गावली आयधर ठीक आहे. हय होला दिसता, हो बघा, हे बघा, हो हय असण्याची शक्यता असत नाही.
काय केलं?
आता ह्याच्या सर ह्या असतात भांगेरो, भांगेरात लोखंडाचे दात असतात ना, आता आणायचा आणि असा वडीत रवायचा. हे बघ हे बघ हे बघ हो बाई मोठो हा, बापरे मोठो गावलो. हे बघ केदो हा.
ह्या असा समुद्री सोना. आई केदो गावलो ब दरे घे हा घे. आता पुढे बघूया.
पाणी दूर मेरलो पाठी येऊन कोण मेले.
होय ना या ह्या बघा, ह्या होलांनी बघूया आता आम्ही. हे दोन होलत कधी कधी जास्त खाली जातात. वरची माती ओली असल्यामुळे एवढी माती निघता, पण जास्त डीप करू गेला काय ताकद लागता. उगाडलेलो हा फुकट गेलो. हे बघा, ह्यो शंका सारू हा, शंख वाजवतात ना तसो हा. हे बघा, देवाऱ्यात ठेवतात ते शंख, हैसून फूक मारतात. ए आई हो घेऊया तो शंख असताना तसो हा. काय आहे हा?
ते नाही खाणार.
नाही खाणार
गुबारा गुबार असला तर खातो.
काय माहिती
गुबारा काय बघ गुबार.
काय आता खराब हा, टाकून देऊया मन समुद्रात. जी ले अपनी जिंदगी. काय बघूया. अरे आई, ते भांबुर्टे मातीखाली जिवंत कसे राहतात? आता तो बारको सोडलाय तो मातीत गेलो. ते बघा, त्या पर्यटकांका गावले. तुमका गावले? तुम्ही पण शोधलास? हो बघू. हे त्या काकांनी दिले नी. अरे बापरे, बरेच गावले त्यांका. हा ते काय शोधतात. आई हे बघ, त्या काकांनी दिले नी,
मग कशी
मगाशी दिले नी. मोठे आहेत.
आता आमचे पप्पा इले, आता आमचे पप्पा शोधतले.
काय मुळे आहेत,
हा आता शोधता तुम्ही, चला लवकर, व्हिडिओ चालू आहे.
मुळे पडले आहेत.
ते बघा पिशी भरली आईची,
काय म्हणतं पण ते कोयते होई
कोयती खय हे बघ, हातान काढलो आम्ही.
हातात
दाखव आई, मोठा दाखव त्याच्यातला.
मोठे दोन तीन गावले, काकांका एक गावलो की काय ते
हे जबरदस्त मोठे आहेत मग,
हम्म हे बघा केवढा आहे मोठा बघा, दाखव आई.
हे काकांनी दिले नाही.
लय मुळे पडले आहेत मग.
अरे उद्या संकष्टी आहे, उद्या गावतली.
कोयती असती तर कोयती असती तर कोयती असती तर
हे बघ, हे बघा पप्पा,
हे धुवून दाखवायला पाहिजे, धुवून.
दोन एकदम शेवटला दाखवूया.
कोयते मिळाले असते.
कोयती आता उद्या परत येऊया आम्ही. हा बघा आम्ही काय करून ठेवलो, खनान खनान. आई आमची म्हणतात रांगोळ रांगोळी काढलं नाही, होल आहेत ना बारीक, त्याच्यात फक्त बोट घाला, होल बघा ना बारीक दिसणार.
असतात का असे?
हा बघा इथे एक होल आहे, हा बघा हा असा
एका हॉलात एकच असता.
एका होलात एक का दोन रवतले असतात असं नाही. हा काय आता फुटकी आहे ती, ती काय काय ह्याच्यात फुटकी आहेत, काय काय ह्याच्यात हत, काय काय ह्याच्यात नाही.
किती
एवढा नाही खाली वरच्या वर फर दुसरीकडे बघा परत बारीक. पुढे जाऊया. हयच एवढ्या पट्ट्यात ही बघा काय रांगोळी करून ठेवलं आम्ही. आणि ह्या बाजूक बघा कसा ते काका बिचारे शोधतात आणि आणून देतात.
आधीच्या आधी
खैले ते
हाय समुद्रात तिला
विचारायचा तरी
दुकान ते काय व्हिडिओ घे
नाही ना.
खायच्या खायच्या नेमके
तोंडवळीच्या समुद्रात जाऊनच ना तुम्ही, तोंडवळीच्या समुद्रात थंय काय काय गावा असाच
असाच सगळा गोले बांबुर्टे माडोळे गोंगिये धंबाडे धंबाडे आमचे वडील असे फरान खोटी आणि एवढा लांब अंतरावर धंबाडो गाव येतो एक एक एवढं.
kaki गावता खय खय गावता, खय खय नाही आहे ना, खयच्या खयच्यात असा. आता आमच्या पप्पांनी चालू केले नाही आहे. आता माका वाटतं सगळे सरतले shimple. आई आता मुळे सगळे सरतले, पप्पांनी चालू केले नाही.
गावलो एक तरी एक तरी आधी गावलो का बघ.
ओ एक गावलो नाही म्हणतात. सुरुवात केली नाही काय मग ऐकायचे नाही. एकदा त्यांना समजला खय हा तो, तेवढ्याच पट्ट्यात होते वाटतं आई.
जाऊ
ती रांगोळी घातलं ना थंयच होते. नाही नाही ते काकांका थकडे गावतात ते बघ, ते बघ काका खय पोचले.
हे बघा एवढे गावले आहेत. ह्या पाणीचा वाहता मागसून येणारा आणि पाठी समुद्रात जाणारा, त्याच्यामध्ये आई धुता. हे बघा एवढे गा गावले आहेत. हां,
घराकडे नाही,
किती असतले? दोन
ते घराकडे टोपात होतो.
मोज तरी
एवढा दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस.
दोन चार पाच सहा आठ नऊ तीस. तीस मुळे होते ना?
हा तीस मुळे आणि घोंगी पाच.
घोंगे किती आहेत? तीन दोन पाच.
आणि हे माडोळे बारीक बारीक, हे माडोळे.
हे माडोळे, हे घोंगी आहे आणि हे समुद्रातले मुळे, समुद्रातला सोना.
आता आमका वेळ झालो ना, नाही तर
वेळ झाला, काळोख पडलो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काय आहे? थांब थांब थांब, कुर्ली ती
एवढे होल नाही ना,
नाही.
किती बारीक होल का?
बघा धावता. हा ये पाण्यात ये, पाण्यात ये. हा ती बघा पळाली. गेलो मातीत. हे चल जाऊया. जाता जाता काकांनी आणि दोन काढून दिल्याने. काका thank you. हा, तर आता आम्ही devbag च्या समुद्रावर असो आमच्या आत्तेकडे आणि माझ्यावर kaki आहे, आई आणि पप्पा. तर आता आम्ही जे मगाशी तुमका दाखवलं मुळे, घोंगी आहे आणि माडोळे, तीन प्रकार पकडलो. आणि हे काका पण आपल्याबरोबर होते, म्हणजे त्यांना जे गावले चालता चालता ते त्यांनी दिल्यानी. आणि आता ह्यो व्हिडिओ आम्ही हयच थांबवूया, माझ्या पाया खातीर लागता मुळो की काय नाही. तर आता ह्यो व्हिडिओ आपण हयच एंड करूया. ह्यो व्हिडिओ या व्हिडिओक एक लाईक कर नक्की करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनचा बटन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघू गावती. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.
जय. जय शिवराय.